रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. व्हीव्हीपॅटमुळे मतदान प्रक्रियेत फेरबदल होत नाही आणि 25 जानेवारीला साजरा होणार राष्ट्रीय मतदार दिवस. उपविभागीय अधिकारी वैशाली परदेशी यांनी दिली माहिती. मतदाराने कोणाला मतदान केले हे फक्त डिस्प्लेवर केवळ 7 सेकंदात दिसणार असून अशा प्रकारचं मतदान यंत्र येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान वापरण्यात येणार आहे. ही नवीन यंत्रणा VVPAT याचे प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी पत्रकार, नोडल ऑफिसर, कॉलेजेसचे प्रोफेसर उपस्थित होते. नोडल ऑफिसर यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात मतदार जनजागृती करून त्या अनुषंगाने कॉलेजेसनेही विविध स्पर्धेच्या माध्यमातून ही जनजागृती करावी. जास्तीत जास्त लोकांनी या निमित्ताने VVPAT आणि एकूणच निवडणूक प्रक्रिया समजून घ्यावी असे आवाहनही उपविभागीय अधिकारी परदेशी यांनी केले आहे. यावेळी कर्जतचे तहसीलदार अविनाश कोष्टी, नायब तहसीलदार विजय चव्हाण, संजय भालेराव, कर्मचारी संदीप गाढवे, अविनाश गुर्ले, विविध कॉलेजेसचे प्रतिनिधी हजर होते.
मतदान नोंदणी अधिकारी 189 विधानसभा मतदारसंघाच्या कार्यालयामध्ये म्हणजे उपविभागीय अधिकारी कर्जत यांच्या कार्यालयामध्ये आम्ही वोटर अवेअरनेस फोरम याबाबतची, त्याचप्रमाणे राष्ट्रीय मतदार दिवस जो आहे तो साजरा करण्याबाबतची प्रिपरेटरी मीटिंग आम्ही आज इथे घेतलेली आहे. यामध्ये आपण सगळ्या पत्रकार बंधूंना, रिपोर्टर्सना, त्याचप्रमाणे कॉलेजचे प्राध्यापक आणि जे नोडल अधिकारी आहेत आपल्या सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय यांना आपण आज इथे सभेसाठी बोलवलेलं होतं. आणि या सभेमध्ये आपण सर्वप्रथम वोटर अवेअरनेस फोरम याची एक औपचारिक बैठक उद्घाटन करून नोडल अधिकारी यांना मतदारांना जागृती करण्याबाबत, मतदार जागृती करण्याबाबतच्या जे जे आम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याकडून सूचना आलेल्या आहेत त्या सर्व कार्यक्रमांची आणि नोडल अधिकारी यांचा जो रोल आहे या मतदार जागृती याच्यामध्ये त्याबाबतची माहिती दिली, त्याबाबतचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि या नोडल अधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यालयामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये मतदारांना जागृत करण्यासाठी निरनिराळे कार्यक्रम घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये क्विज कॉम्पिटिशन असेल किंवा आपण एखादं डेमॉन्स्ट्रेशन करायचं आहे मतदानाचं, मतदान करण्याच्या बाबतीतलं, मतदार नोंदणी कशी करावी, मतदानाच्या प्रक्रिया काय आहे याबाबतचं एक जागरूकता मतदारांमध्ये यावी आणि मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मतदारांनी स्वेच्छेने आणि उत्साहाने सहभागी व्हावं यासाठी वोटर अवेअरनेस फोरम, ज्याला आम्ही VAF असं म्हणतो, तर यांची आपण आज सभा घेतलेली आहे. तर या वोटर अवेअरनेस फोरम त्याचप्रमाणे जे निरनिराळे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजेसमध्ये ज्या नवमतदारांची नोंदणी झालेली आहे, 18+ होणारे 1 जानेवारी 2019ला ज्यांना वयाची 18 वर्ष पूर्ण झालेली आहे अशा मतदारांची आपण नोंदणी केलेली आहे. तर या सर्व नवीन मतदारांना युवक फेस्टिवल वगैरे सारखे कार्यक्रम घेऊन, निर्णय स्पर्धा घेऊन त्या या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जागृतीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे, जेणेकरून या मतदारांनी स्वतः मतदान तर करावंच, परंतु आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असणाऱ्या मतदारांना मतदान करण्यासाठी उद्युक्त करायचं आहे. आणि मतदानाची प्रक्रिया किती पारदर्शक आहे ह्या आणि किती सोपी आहे हे समजून देण्यासाठी आपले ELC जे आहेत, आपण जे मागच्या राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला होता तेव्हा त्याची स्थापना केलेली होती, या ELC, VAF, त्याचप्रमाणे आपले सर्व नवमतदार यांच्या माध्यमातून विविध स्पर्धांच्या माध्यमातून आपण 25 जानेवारी 2019 रोजी 9वा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करणार आहोत. यामध्ये आपण नवमतदारांना बॅजेस वाटप करणे, इपिक कार्ड देणे, त्याचप्रमाणे विविध स्पर्धांच्या माध्यमातून त्यांना आपल्या मतदानाप्रतीच्या लोकशाहीमधील मतदानाची जी महत्त्व आहे ते पटवून देण्यासाठी रांगोळीच्या माध्यमातून, चित्रकलेच्या माध्यमातून, भाषणाच्या माध्यमातून किंवा स्लोगन तयार करून लोकांपर्यंत या मतदानाची जागृती करायची आहे. त्यासाठी आज आपण सभा घेतलेली आहे आणि माझ्या सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, रिपोर्टर्सना, पत्रकारांना, की आपली या माध्यमांची निवडणुकीप्रती, डेमोक्रेसी प्रती एक प्रतिबद्धता आहे, ती पूर्ण करण्यासाठी आपण सुद्धा आज जे VVPATचा आम्ही इथे प्रशिक्षण दिलेलं आहे पत्रकार बांधवांना, रिपोर्टर्सना, तर त्यांनी आपल्या शंकांचं निरसन करून ही मतदानाची प्रक्रिया किती पारदर्शक आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची फेरफार होऊ शकत नाही ही गोष्ट स्वतःची खात्री करून मतदारांपर्यंत त्यांचीसुद्धा खातरजमा झाली पाहिजे. या अनुषंगाने या राष्ट्रीय मतदार दिवसाचा आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी मतदारांना आवाहन करण्याचं आहे.
Bureau report, Raigad Mirror.